देवा तुझ्या विना असाचा जन्म शेतकरी माझा, शेतकरी माझा. कशी मित्रांनो कपाशी आपली, कमेंटमध्ये सांगा. कपाशी कशी है, कशी नहीं? बोला मित्रांनो, काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आपण 2-3 झाले लाईव्ह नाही घेतली मित्रांनो. चला म्हणलं लाईव्ह घ्यावं आपण थोडीफार. बोला, वरती 40 जण आलेले. लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला, कपाशी कशी सांगा मला कमेंटमध्ये मित्रांनो. बोला, या पटापटा पटापटा लाईव्हला मित्रांनो. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. काय चाललंय बघा आमची कपाशीचे. इथे पाणी आज नाही गेलती कपाशी, तर कसे बोंड फुटले मित्रांनो, बघून घेऊ शकता तुम्ही. हे बघा, असा कापूस फुटलेला आहे आमच्या इकडे. यंदा आम्हाला कापूस होत नाही मित्रांनो.
बोला शेतकरी मित्रांनो, काय नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्र, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनल करा. बोला मित्रांनो. बोला, वरती 9 जण आलेले. लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. बोला, लाईक करत राहा, कमेंट करत राहा. बोला मित्रांनो. वरती 22 जण आलेले. बोला, कमेंट करा, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा भाऊ, कमेंट करा. कुठून बोलता, लाईव्ह कुठून बघता आमची सांगा. बोला शेतकरी मित्रांनो. आमची कपाशी कशी आहे सांगा कमेंटमध्ये. बोला. वरती 29 जण आहे. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. आमची कपाशी सांगा कमेंटमध्ये कशी आहे कशी नाही. बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा.
बोला शेतकरी मित्रांनो, लाईक करा. नवीन असेल तर माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बोला. काय चाललं काय नाही सांगा. कळू द्या तुम्ही लाईव्ह कुठून बघता मित्रांनो, शेतकरी मित्रांनो. बोला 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 मित्रांनो, बोला. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सांगा कपाशी कशी आहे कशी नाही कमेंटमध्ये. बोला मित्रांनो. लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. वरती 5 जण आलेले. लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो. लाईक करा, कमेंट करा. बोला मित्रांनो, काय चाललंय तुमचं शेतकरी मित्रांनो? लाईक तरी करा म्हणलं, कमेंट तरी करा म्हणलं.
बोला शेतकरी मित्रांनो. बोला, काय चाललंय काय नाही? लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. या पटपट पटपट लाईव्हला. बोला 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 मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा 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 लवकर लवकर लवकर. बोला शेतकरी मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा.